का तुझं नाव काय?
हिच्याकडे फोटो.
नाव काय तुझा?
पहिली सांगाल.
ये ना ये ना. काय सांग काका ना सांग.
पापड लाटतात मस्त. पाण्याच्या लागण्याचे का काय? चला. आणि आज चालू आपण जंगलामध्ये आणि आपण आज फुपलीच्या गावातून सुरुवात करणार आहोत, कारण आपल्याला आहे ना इकडे वाघबील वगैरे बघायचं आहे. तर आपल्यासोबत आहे मैन मामा आणि आविष्कार आहे. तर इथून भरपूर लांब आहे गावापासून, तर आपल्याला सोबत कोण ना कोणतरी पाहिजे, कारण आपल्याला एकदम परफेक्ट माहिती नाही लोकेशन. त्यासाठी आपण मामाला आणल्यासोबत आणि आविष्कार आहे. इकडे कशी माहिती आहे, शेतीची कामं झाली ना की पटापटा बघा असे शेण वगैरे सुकत घालतात इकडे कातल्यावरती. म्हणजे राबा म्हणजे पुढच्या शेतीची तयारी चालू आहे इकडे. म्हणजे जी आता राब वगैरे भासतात ना त्याची तयारी चालू आहे इकडं सगळी. पण ज्या नदीने चाललो आहे ना तिथलं लोकेशन बघाल ना तर एकदम भारी आहे लोकेशन. आणि त्या नदीतले तुम्ही दगडा बघशील ना तर पूर्ण जांभा दगड आहे. आणि कधी पण आपण मे महिन्यातसुद्धा आलो ना तरी त्या नदीला थोडा तरी ते पाणी असतोच. आणि त्या साईडचं पाणी आहे ना एकदम बर्फासारखा गार ह्या टायमाला, थंडीच्या टायमाला भरपूर थंड पाणी असतो. तर चला बहुतेक आता त्या जागी आपण पोचू थोड्या वेळात.
हा महिंदा चांदण्या आल्यावर संध्याकाळची निघायचं इथं. संध्याकाळची निघायचा वरती पाड्यावरती.
हां, चालणं आल्यावरती आपण टेंट घेऊन जाऊ तिथं.
चांदणं आल्यावरती. हम्म.
आता कधीपासून बोलतो हा काय येतोय?
हां, एवढी गरमी आहे ना इथे वरच्या साईडला भरपूर गरमी होती. जसं नदीमध्ये पोचलो ना तसं मस्त गारवा जाणवतं इकडं.
असं पण
बगले आलेले खायला. मासे आहेत ना बारीक, तुम्हाला मुरे मासे या साईडला भरपूर बघायला भेटतील. हे बघा खवले मासे पण आहेत.
जाम आहेत रे.
ते खवल्याची पिल्लं बघा किती आहे तिथं. ए मेन मामा, खवल्याची पिल्लं ना हवीस का? खवल्याची पिल्लं बघ बा.
जाम आहे.
आपण बिलं म्हणजे दगडी आहेत ना रापू, कारण दगडी खालून आता ह्या नदीला सुद्धा चिंबोरं भेटतात. आणि आपल्या साईडची नदी आहे ना त्याला ह्या साईड म्हणजे ह्या टायमाला आहे ना दगडी खाली जास्त चिंबोरं नाही, कारण बिलामध्ये गेलेले असतात.
काय?
नाही, ही आहे खाली आहे, जमिनीतली आहे. अडीच कार जमिनीतली आहे दगड. हिला पकडला, मस्त साईज भेटली. आणि ह्या टायमाला ना ही पण साईज आहे ना एक नंबर साईज आहे ही बघा.
पिशवी नाही आणली ना?
कारण तिथे मासे भरपूर आहेत त्या साईडला.
आविष्कार असते पाहिले हा. ओ हो, मस्त रे, मोठी भेटली. आविष्कार पहिल्यांदाच बघतोय खेकडी पकडला ना आज. अरे एक पण आंगडा नाही तिला, कुणाच्या तरी हातातून सुटली ती.
तेव्हाच पकडली.
<laughs> तुला कसं माहिती त्यामध्ये बिना आंगड्यावाली खेकडी आहे? आरामात आरामात. आणि इथून आपल्याला भरपूर असा वरती जायचा आहे वरच्या साईडला, आणि तिथे आहेत ना म्हणजे दरवर्षी बिबट्या वगैरे त्या बिलामध्ये राहतो. तर आज आपण तिथेच जाणार आहोत, कारण दिवसाची बहुतेक तिथे बसला नसेल. दिवसाची ह्या टायमाला तो जागा पण चेंज करतो. तर तिथला आहे ना ती जागा पण बघायला जाणार आहोत खास. तर इथून भरपूर लांब आहे, भरपूर वेळ नाही, इथून भरपूर वरती जायला लागेल अजून. तर चला नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा मित्रांनो, कारण आपल्याला बघायला भेटणार आहे वाघाचं बिल. आणि हा एक दगडी खालून आहे ना आपल्याला दोन चिंबोऱ्या भेटल्या, अजून एक लागलेले हातात, कारण दगडी खाली आहे ना चिंबोऱ्या खाली बिलं पण पाडतात. तर एक चूक म्हणजे एक तीन होत्या याच्या खाली, त्यातली एक गेली आतमध्ये कुठेतरी, किंवा ह्या दगडी खाली आली असेल वरती.
किती सांगितलं?
आता <laughs> आली, भेटली. ही बघा, बारीक आहे एकदम. नाही ती तशी नाही निघणार, खालून निघल. इकडे दगड उपटाय पाहिजे. ते हात काढा मम्मी, मम्मी मामा हात काढा.
तो हात नेला तरी पण चालेल.
पैकी भेटले. खेकडी चावली ना काय एकदम, ह्या टायमाला खेकडी चावली ना एकदम डेंजर, चावणार तर रक्त काढते लगेच. पटापट भेटल्या इथं, चावतात खेकडे, डेंजर एकदम. असे आता कसे माहिती आहे खेकडे बारीक बारीक दगडाखालून सुद्धा खेकडे सापडतात ह्या टायमाला. का नाही ना बघा एवढ्या खेकडे भेटल्या, 7 ते 8 खेकडे भेटल्या इथल्या इथं. आपण इथूनच सुरुवात केली आणि इथपर्यंत आपल्याला एवढ्या चिंबोऱ्या भेटल्या.
अजून आपल्याला भरपूर इथून चालायला लागेल, अजून वरच्या साईडला जायला लागेल ही नदी क्रॉस करून. कसली झाडं गेलेत एक एक. इकडचा जंगल आहे ना एकदम डेंजर वाटतंय बघा. कॅम्पिंगसाठी मस्त आहे इकडं. ह्या साईडला जे मासे आहेत ना इकडे बघू शकता तुम्ही. नंतर जेव्हा पाणी कमी होतो ना तेव्हा इकडची लोकं म्हणजे फोपलीच्या गावातली लोकं भरपूर येतात मासे पकडायला. हे बघा किती मासे आहेत या साईडला. आणि हे मासे एक नंबर लागतात खायला. आता पाणी जरा वाहत आहे, त्याच्यानंतर मग <clears throat> March महिन्यापर्यंत आहे ना पाणी कमी होतो भरपूर ह्या साईडचा. एकच नंबर जंगलाचा नजारा. आणि ह्याच बाजूला आहे ना समोर आपल्याला जायचं आहे चालत चालत. इकडून आहे ना असा समोर जायचं आहे आणि त्या साईडला आपल्याला ती वाघाचा बिल म्हणजे वाघाची राहण्याची जागा आपल्याला बघायला भेटेल. एवढे मासे आहेत ना बापरे, सगळे आहेत ना त्या दगडाखाली शिरले आतमध्ये. जेवढे जात आहेत ना तेवढे त्या दगडाखाली शिरत आहेत. हे बघा इकडे किती लाईन लागले. काय मासे शिरले असतील त्या दगडाखाली. तरी पण आहे ना त्या कोपऱ्यात बघा किती आहेत अजून. हे बघा
हे बघ किती आहेत मासं.
मासे जाम आहेत. चला बापरे, इकडे मासे बघा, कचरा एकदम कचरा. भरपूर मासे आहेत आतमध्ये. कसली उंच उंच झाडं गेलेत बघ इकडे ह्या साईडला. चल. आणि ह्या साईडचा जो नजारा आहे ना एकदम बघण्यासारखा नजारा आहे. अरे किती मोठी मोठी उंच झाडं आहेत एकदम. आणि नदी आहे ना एकदम पूर्ण एकदम गारवा जाणवतो ह्या साईडला. आणि पाणी तर एकदम क्लिअर आहे ह्या साईडचा, म्हणजे हा पाणी पिण्यासाठी वापरतात. मासे पण आहे ना ह्या नदीला भरपूर आहेत, मुरे मासे. ना शांत जायला लागेल आपल्याला, कारण जवळपास पोचलोय आपण तिथे. वाघ बील आहे ना, वाघ बील तिथे जवळ पोचलोय. चाललंय पुढं, पूर्ण जवळपास पोचलो आपण नदीने. तेव्हा समोर तो कातल दिसतोय ना तिकडेच आहे जवळपास.
बिलातच जातोय हा. काय बापरे, हा बघा, हा मित्रांनो आहे वाघबील. आणि इकडे सापाची मेनबा बसली, डेंजर. कापला वाटते नको, लय डेंजर वाटतो बिल. कसलं गेलाय बघ खोल. आता काय इथं बसलाही नाही सध्या. आणि हा जो बिल आहे ना, म्हणजे ह्या साईडला आहे ना, इकडे वाघ वगैरे राहतो. वास आहे ना एकदम डेंजर येते. आणि ह्याच जागी आहे ना बिबट्या राहतो मित्रांनो, कारण आत्ता कुठेतरी कधीतरी येतो तो राहायला. पावसाळी वगैरे पण इथं राहतो ना, पावसाळी राहतो ना, पावसाच्या टायमामध्ये इथं राहायला येतो तो. आणि आता त्याची जागा दुसरीकडे असेल 100% असं वाटतंय. आणि हा टाईम आला ना की तो जागा चेंज करतो. आणि हाच तुम्ही इकडे बघू शकता वाघ बिल, म्हणजे पावसाळी आहे ना, दर पावसाळी इथं राहायला येतो तो. ह्या वर्षी पण होता इथे वाघ. कारण हा बघा कसला मेन आहे आणि किती मोठा आहे बघा, मोठी धामण आहे. आणि आजूबाजूचा इथला तुम्ही जागा बघू शकता इकडं. आणि त्याची जागा असते ना बिबट्याची, त्या अशाच जागी तो बिल वगैरे बनवतो. जिथं अशी डोंगर वगैरे भाग असेल ना, त्याच जागी तो अशी बिलं बनवतो.
या दगडी पण असं वाटतं कॉलेज.
आणि ह्या दगडी तुम्ही बघू शकता कशा आहेत, असं वाटतं कोणीतरी कोरलेल्या दगडी आहेत ना. आणि मागच्या टायमाला जेव्हा आलेली ना इकडे लोक, त्या ह्याच्यावरती होता तो बिबट्या. आणि इकडे खेकड्यांसाठी आलेली लोक तिथून वारणा आहे ना, म्हणजे हे करत होता ना, गुरगुरत होता ना वारणा, इकडे वरती होता. चला, ह्या साईडला लागला आपल्याला पूर्ण कातल भाग. आणि वरच्या साईडला आहे मोठी मलशी. मलशीवरती जाऊन जरासा बसू आपण, खेकडे वगैरे भाजू. दम लागला वरती चढपर्यंत, कारण भरपूरच लांब आलो आपण. इकडे पाणी वाटतं, इकडे वलावा वाटतोय थोडा. मलशीच्या वरती आलो ना, इथे बघ कातला खाली वलावा आहे. आतमध्ये काही ना काहीतरी राहत असेल.
काट्या कुठून आलो.
काटा आहे, काटा आहे.
हो. आणि नदीपासून आहे ना एवढ्या लांब आलो आपण, तरी पण इथं बघा पाणी आहे. इथं जर असा डबका उकरला ना आपण तरी जर असा उकरतो म्हणजे प्राण्यांना वगैरे होईल. प्राणी आहे ना पाणी पिण्यासाठी इथं येऊ शकतात. जर असं आपण खोल डबका मारू इथं,
कोयती की
पाणी पिण्यासाठी होईल इथं, कारण खाली आहे ना पूर्ण कातल बाग आहे, त्याच्यामुळं खोल खोदू नाही शकत. एक साईडलाच आपण खोदू. आता कसं माहिती आहे प्राण्यांचं तोंड तरी बुडल ना याच्यामध्ये. ओके. आणि हा कसा माहिती आहे पाणी खालून जिरून जातोय, त्याच्यामुळे पाणी निवड क्लिअर पण लगेच होईल. थोडा पण मारलाय कारण हा खड्डा आता भरू शकतो, म्हणजे प्राण्यांना कुठल्या पण आहे ना पियाला पाणी चांगला भेटेल इथं. तर तिकडून आहे ना बारीक बारीक झरे चालू आहेत, कारण एवढ्या जंगलामध्ये कुठेच इकडे तुम्ही बघू शकता इकडे पूर्ण कातल बाग आहे आणि या नदीला कुठेच पाणी नाही जास्त खालच्या साईडला. म्हणजे ह्या मळशीला बॉम्बाचा माल बोलतात ना,
वाडा बोलतो याला.
वाडा, हा सरकारी वाडा. आपण आलो इथं, ही जागेचं नाव आहे सरकारी वाडा. केवढा मोठा डुक्कर असेल इथं, किती उकरलेला आहे तो तिकडं पण भरपूर, तो बघ तिकडे बघ. झाले आपण तिकडे मस्त खेकडे भाजू, दुपारचा टाइम झालाय. इकडे फटुकर आहेत, कच्चे आहेत ते, म्हणजे ह्या टायमाला पिकतात आपल्या इकडं. आणि ह्या साईडला भरपूर कच्ची फटुकर आहेत बघा. पाला पटवत टाका म्हणजे हवा भरपूर आहे. हात भाजल मस्त पण आहे ना इकडे खेकडे भाजून घेतलेत, खाऊन घेऊया पहिला. मस्त आहे ना, भाजूनच सॉलिड लागतात खायला. आंगड्या तर आणखीन भारी लागतात ना आवडे.
पण एवढ्या लांब आलो आहे ना, भरपूरच लांब आलो आहे. दोन डोंगर पार करून इकडे पलीकडे उतरलो आता. अजून आपल्याला जायला आहे ना भरपूर मोठा जंगल लागणार आहे ह्या साईडला. तुम्ही इकडे बघू शकता पाठीमागे हा डोंगर पार करून आपल्याला खाली उतरायचं. अजून आहे ना पूर्ण हिरवागार आहे आतमध्ये बघा, कारण ह्या साईडला आहे ना ऊन अजिबात पडत नाही, त्याच्यामुळे पूर्ण हिरवागार आहे आतमधच्या साईडला. इथं काटे येतो आरामात येऊ. आपल्याला भेटलाय मोराचा पीस. भरपूर चाललो, भरपूर उतरलो खाली. आणि इकडे खाली दिसतंय तुम्हाला, खालच्या गावाच्या साईडला आलो आपण. पोचलो आपण मगाशी जिथून सुरुवात केली ना आपण जे खेकडे पकडायची त्या जागी पोचलो. भरपूर खाली उतरलो. आता त्या नदीला आपण आणि आता त्या नदीला पोचलोय जिथे आपण पहिली खेकड्यांची सुरुवात केली ना त्या जागी पोचलोय. इथं टोक्या भेटायला पाहिजे रे.
तरी पण मी बसलोय. आता बोलते येतो, 5 मिनिटात येतो.
अजून पापड लाटता येत नाही, <laughs> भरपूर लाटले बापरे.
अजून कसं आहे बघ. 1 किलोच.
तर चला पोचलो फायनली फुपलीच्या गावामध्ये आणि इथून जायचं आहे आपल्या गावामध्ये. चला तर चाललो मित्रांनो, मस्तपैकी आहे ना आपण मस्त वाघाचा बिल, बिबट्याचा बिल बघितला आणि खेकडे भरपूर भेटले खायला आपल्याला. तर चला ही व्हिडिओ इथे स्टॉप करतो. कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.
आता सगळ्या काढल्या.
चला तर भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.
मग एकदा बरं.